राम राम माझ्या बहिणीनो, भावांनो, लगानो. बघा, आमचं आजच्या बसलं रुटीन चालू झालं बघा. मी बसलोय बाजवर, आता चालू हो डिगंचितनं. श्रावणी आहे तुमच्या भावाजी राव. मी घेऊन आलो, तुम्हाला सांगतो, मला मोसंबी 2 किलो खायला.
मग तुम्हाला आता मी आणाय जाऊ का?
2 किलो तुम्हाला सांगतो, तर शरदच्या गाड्यावर दोन तीन केळं, दोन तीन मोसंब्या खाल्ल्या फुकाटमध्ये. खाल्लेलं खरं सांगाय काय झालं, तिनं म्हणलं खा, म्हणला काय टचून.
सफरचंद खाल्लं होतं.
काल सफरचंद खाल्लं होतं. दिलदार माणूस आहे शरद, दिघंची स्टँडवर आहे बघा.
आजी कशी बघती बाहेर तुमच्याकडे.
<laughs> आजी बसल्या इथं नातीला मदत करत.
सगळे कांद्याचं पाला आजीने काढलं माझं काम आवरूस तर.
हा.
पाक भांडी धुणं तर आजीने सगळे पालं काढून ठेवलं.
मग काय, आता पोटात जरा वाईस दोन तीन सफरचंद, केळं, ही सफरचंद म्हणतो, मोसंबीन केळं गेली ती. आता काय ना, तांब्यावर पाणी पिलू टचून. तुम्हाला सांगतो, आता दिवसभर काय लागत
आपल्याला नाही, आम्हाला काय नाही उद्या भावाचा उपास आहे आमचा.
दिवसभर काय सुद्धा लागत नाही आता आपल्याला. फक्त पाणी पित राहायचं आणि संध्याकाळी आपली एक दीड भाकर खायची. झाला विषय संपला. 82.5 किलो वजन होतं निलेश भाऊचं, आज किती झालं का?
80.
80 किलो. फक्त 3 दिवसात, 3 दिवसात 2.5 किलो वजन कमी.
यांनी टार्गेट केलाय बघा, ह्या सरावणात 10 किलो वजन कमी करणार आहे, म्हणजे 70 वर येणार आहे.
करणारच आणि तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार. लाईव्ह एकदम वजन काटा पाठीमागे जाया.
उभं राहायचं.
हा, त्याच्या उभा राहूनच 10 किलो.
आणि मी 1 किलो वाढवलं बघा.
हा.
40 होतं, 45 किलो.
काजू बदाम खाऊन. हा, बोला की दादा.
हॅलो, म्हणलं OTP आलाय तेवढं सांगा ना.
OTP 334476.
334473.
33.
33 का?
हा, 334476.
4476.
हा.
ठीक आहे.
Okay okay.
हो.
काय ग?
आपलं OTP असं व्हिडिओ मध्ये सांगता काय?
अगं
ह्या होतं, ह्या होतं.
बरं, नेमकं कशाचं OTP कळलं पाहिजे ना. कसं मी नाही होतं का? <laughs> चाल आहे बघा, एक महत्वाचं काम करायचं चालू आहे आपलं. त्याचा OTP होता, दिला. पण काय काय मग?
मग जरा परत आणते मी.
परत आणते काय? बर बर, आण आण.
ही पाटीत जरा धन उकळू हे करून ठेवा म्हणते, दर ठेवून आली आता.
बर बर. आजीबाय, काय चाललंय? संत्री खाल्ली का काय याक थोड? तब्येत काय म्हणते? बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे. काळजी घेत जावा तब्येती.
काय काळजी घेऊन काय करायचं?
फिरायचं जरा.
आता कसलं फिरायचं? तुम्ही हातरुणात आहे तोवर फिरायचं जाते. आणि कसं फिरायचं?
<laughs> अहो मला 12 वाजेपर्यंत काम असतं रात्रीच.
होय.
स्टिकर लिहायची, त्यांच्या ऑर्डर टाकायच्या, लय काम असतं या.
होय.
काम दिसून येत नाही बरं, काम लय असतंय मोबाईलवर.
असतंय असतंय.
मग काय, तरी बी सकाळ उठून व्यायाम केल्याशिवाय आंघोळ करत नाही.
बर बर बर.
तुम्हाला माहितीच आहे की व्यायाम करतोय का नाही?
ए दीदी,
करताय.
ती धन्याची पाटी ठेवतोय का ठेव?
शरीर चांगलं पाहिजे हो आपलं.
होय होय.
व्यायाम ठणठणीत पाहिजे, नाही काय सारखं डॉक्टरकडे जावं लागेल पुन्हा.
ठणठणीत पाहिजे.
व्यायाम पाहिजे हो. म्हणून मी ना तिला सांगतो तर नात काय या 2 रोजात
तुझं ठेव ठेव तुझा.
व्यायामच करत नाही.
फिराय गेलेली दिसलीच नाही मला.
उठतच नाही लवकर, कशाला व्यायाम करते?
आटावून जातोय जीव आजे.
होय, कटाळतो जीव, कामच लय येते.
काय खाऊन आली? बदाम खाऊन आली का?
नाही.
<laughs>
लय काम माहिती आहे.
का माहिती, का माहिती.
आता 2 दिवस, 2-3 दिवस जरा विश्रांती.
दिघंचीतनं बघा खाताच ठिक्क घेऊन आलो न 2 मक्काच्या पिशव्या पेरायचं आहे तुम्हाला सांगतो.
काय
मसाला मित्रांनो घ्या, सहकार्य करा निलेश भावाला, पूनम ताईला. मराठी माणूस आहे राव.
गावठी पुन्हा मसाला घ्या, गावठी पद्धतीचा.
हा गावाकडे बनवलाय चुलीवर राव, घेत जावा. आणि चांगलं एकदम स्वच्छता आणि क्वालिटी असते, एकदम क्वालिटी असते. हॅलो, हा बोला की.
हॅलो. हा, ते OTP आलाय ना परत.
डबल आलाय काय?
हो, ते आता ते प्रिंट काढायची त्याचा येईल लास्ट.
177185.
177185.
हा
चालते.
ओके ओके, धन्यवाद.
हो.
अगं, असं सांगून म्हणते ते लाईला.
अगं काय नसतंय तसं, लय भीती आहे बाबा.
हाक होत अकाउंट, बँकेचं बी अकाउंट हाक होत.
काय अगं ती तसं आपल्या ह्याच्यातलं असतंय ती.
आधीच माझं पैसे बँकेत आहे तर बरं मला काढायला येत नाही तर माझा नवरा फोन पिऊन त्यांच्या फोनी वळून घेतोय.
<laughs>
कर्ज चटणीचं पैसे बी माझ्या खात्यावर येत नाही तर.
नाही आता 2-3 दिवसात तुझ्या खात्यावर करतो, टेन्शन घेऊ नको.
नका का करशील?
4 दिवसात तुझ्या खात्यावर करतो. तुला वाटतंय ना?
नाही वाटत.
तुला वाट, अगं जग म्हणतंय आता.
ते सांगताय तुम्ही तसं OTP न.
अगं जग म्हणतंय निलेश रावनं कपाळ हाणलं, स्वार्थी माणूस आहे. तसं तुला पण वाटत असेल, विश्वास नसेल नवऱ्यावर.
ए,
2च दिवसात तुझ्या तुझ्या नावावर करतो. माझ्या नावावर काय ना ग, माझा परमेश्वर माझ्या संग आहे, मला चिकार माझी मला आहे. काय ना ग, तुझं कष्टाचं तुझ्या तुझ्या खात्यावर वाढवतो. बाद झालं बोलली आयला नाही. 2 दिवसात जर तुझ्या नावावर पैसे करणार हे निलेश रावचं नाव बदल. बाद झालं, तुझं असलं बोलून घ्यायला नग.
काय बोलू काय म्हणले मी?
नको नग नको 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 नको.
अकाउंट ह्याक होत म्हणले वा.
बर बर, नको असं तुझ्या तुझ्या नावावर करतो.
लोकांना सांग नका म्हणती या.
तुला वाईट वाटतंय माझ्या नावावर येते ते मी.
वाईट वाटायचं काय आहे? मोठीपणा वाटतंय नवऱ्याचा मला.
काय मोठीपणा? अगं तुला काय मी उदाळतोय का? काय दारू पितोय का? गांजा ओढतोय का?
माझ्या नवऱ्यानं मला घेतलं निकलीस किती मी सांगते वरडून वरडून अर्धून अर्धून.
टार खातोय का? गोवा खातोय का? तंबाखू खातोय का? खातोय या लगा एवढा नाही तुला आयुष्यात भेटणार नाही निर्व्यसनी नवरा. आज खरा का नाही सांगा?
भेटणार नाही ना, भेटलाय की आता.
हा.
आता कसं तर लग्नच करायचं माझी. भेटलाय की माझ्या.
खरा का नाही सांगा?
खरं आहे.
आहे का काही असेल तुम्ही सांगा.
नाही नाही.
खाया पियाचा अंडी मटण असलं. हॅलो, हा बोला.
मी काय सांगते ऐका.
हा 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 हा, 2 मिनिटात करा जरा, हिडीव चालू आहे माझा. हिडीव हिडीव चालू आहे व ब तशी कोण घेऊन येते ती? मी घेऊन द्यायला काय येणार आहे काय? नाही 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 नाही, मी ज्वेलर्स वाल्याला फोन करून सांगणार आहे, माझ्या नावावर काय सुद्धा द्यायचं नाही. हा, मी फोन करून सांगणार आहे थोड्या वेळातच. होय होय होय, चालते चालते, ठेवू का? येणार आहे का माझ्या नावावर तसं कुणाला मी करू देतो मी?
काय झालं?
आपल्या नावा म्हणजे ती सोनं जाऊन आणायचं, तसं येणार आहे काय? कापलं का? या असं असतंय, कापलं बघा कांदा का चाकू लय कापलं का?
नाही.
रक्त नाही ना आलं? थोडं साल्ट निघलं का? जरा दमान कर की खाली बघू ना ग.
वर बघायचे.
थांब जरा, कांदा चिराची मशीनच घेतो. तुझ्या आईला टेन्शनच मिटवून टाकतो.
मशीन घेते. इकडे बी दम नाही त्याला.
हॅलो हॅलो, हा बोला. हॅलो, काय कोणाचा? हा हा, नाही नाही, मी आता फोन करून सांगणार आहे त्या सोनाराला माझ्या नावावर कोणाला काय द्यायचं नाही म्हणून. हा, तसा येडा आहे काय मी? त्यांना करा जरी मी कर्ज फेडाय मोकळा आहे काय मी?
घरातच एक एक फिरतो.
हा, मी थांबा थांबा जरा, मी आता ही हिडी आता कट करतो. मी सांगतो आता डायरेक्ट अजिबात देऊ नको म्हणून. बर बर, चालते चालते. हां, होय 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 बाबा, सगळं खरं आहे म्हणावं. बर बर, धन्यवाद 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 धन्यवाद. चालते, ठेवू का? ती म्हणती ते आपल्या नावावर काय तर करते. तर मला ते सोनाराला फोन करून सांगू दे.